श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज दहा मार्च प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पतीसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुज्या लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते त्याचे ते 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 म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त आणि हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे राम नाम प्रपंची राहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतीव्रता साधवी थोर थोर त्यांचे करावी स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखून अंतरे जे सज्जनास आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखामध्ये आपले सुख पहावे राम धरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परी लोभात न गुंतावी अंतर धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगामध्ये आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पती सेवा ध्यानी धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला પ્રપંચાચી સંગતી કાળજી ઉત્પત્તિ તેમાં પરમેશ્વર હે સજ્જર છે બોલો મની ઠસવાવે ખોલ આરંભી જાને સ્મરલા રામ ત્યાલા પ્રયત્ન અંતિ હા ઠેવા વિશ્વાસ सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरीवरी विष वरी, आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो हित तृशात न ठेवावी राम रामसेवे करिता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न भावे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुच्छित न भावे कशाने आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास बिनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यातच રામાચે રાખા રાખાવે જે બોધવચન રામાર ઠેવા વિશ્વાસ સુખાને કરાવવા સંસાર જય જય રઘુવીર સમર્થ